नमस्कार, मी नीलम जगताप साबळे. जय महाराष्ट्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज दिवसभरामध्ये काय काय घडामोडी होणार आहे याकडे आपलं लक्ष असेलच. सविस्तर बातम्या या संदर्भात आपण पाहणार आहोत, पण त्याआधी मी थोडक्यात आपल्याला सांगते की नेमके काय काय घडणार आहे. आपल्याला माहिती आहे की महायुतीचा प्रचारांचा धडाका आज लागणार आहे. शिवाजी पार्कमध्ये आज पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार आहे, त्यांची सभा होणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मनसे अध्यक्ष राज ठाकरे या सभेला उपस्थित राहतील. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे एकाच व्यासपीठावर आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे आता ते कोणावर निशाणा साधणार, काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष असेल. तर दुसरीकडे बीकेसी मध्ये मोदी विरोधकांची सभा होणार आहे. या सभेला उद्धव ठाकरे, शरद पवार, मल्लिकार्जुन खरगे, त्यानंतर केजरीवाल, अरविंद केजरीवाल हे सुद्धा या सभेला उपस्थित राहतील. रॅली सुद्धा निघणार आहे. त्यामुळे या सभेकडे, या दोन्ही सभांकडे, आता महायुतीच्या आणि मविआच्या या दोन्ही सभांकडे आपलं लक्ष असेल. दुसरं पाहिलं तर नितीन गडकरी आणि आदित्य हे नाशिक दौऱ्यावर आहेत. नाशिकमध्ये या दोघांच्या सभा होणार आहे. या दोन्ही सभांकडे सुद्धा आपलं लक्ष असेल. तर नरेश म्हस्के यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नवी मुंबईच्या दौऱ्यावर आहेत. नवी मुंबईमध्ये त्यांची रॅली निघणार आहे, रोड शो होणार आहे. या रोड शोवरती सुद्धा आपलं लक्ष असेलच. त्यानंतर आपण पाहिलं तर अवकाळी पावसामुळे ठिकठिकाणी मोठं नुकसान झालेलं आहे, शेतकरी हतबल झालेला आहे, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं पाहायला मिळते. या संपूर्ण घडामोडींवरती आपलं लक्ष असेल. या संदर्भात आपण सविस्तर बातम्या पाहणार आहोत, त्यामुळे कुठेही जाऊ नका, पाहत रहा जय महाराष्ट्र.